याला कोणीही हात दुखापत करू नये अशी आग्रहाची विनंती तोरणाच्या कृपया आपण जे तोरण ग्रामपंचायतीच्या वतीने त्या ठिकाणी आहे त्या खाली
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा डोणगाव येथे बैल पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात करण्यात आला होता. पोळ्याचा सण डोणगाव येथील आठवडी बाजारामध्ये साजरा करण्यात येत आहे. यावेळी ग्रामपंचायत सरपंच व सगळे सदस्य उपस्थित होते. विशेष म्हणजे बैलांच्या शिंगावर एक फलक लागले होते.
प्रतिष्ठित शेतकरी बांधवांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी पूजेसाठी या ठिकाणी उपस्थित राहावं.
याच्यामध्ये मालकाच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्यावा अशी मागणी याच्यामध्ये करण्यात आली होती.
या ठिकाणी डोणगाव ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य सदस्य, त्यामध्ये डोणगाव नगरीचे
हे विशेष देखावा दिसत होता. तर याचे सगळेच आश्चर्य करत होते किंवा बैल बैलांच्या शिंगावर बांधून सोयाबीनचे भाव मागत असल्याचे दिसत होते. आपण हे बघू शकता, शेला बैलांच्या शिंगाला बांधलेले आमच्या मालकाच्या सोयाबीनला भाव द्या म्हणून.
आता कोणाला मानापानाचा विषय नाही, परंतु ग्रामपंचायत वतीने आज बळीराजाचा उत्सव आहे आणि काहीतरी शेतकरी बांधवांचा एक सत्कार झाला पाहिजे, स्वागत झालं पाहिजे, या नात्यानं एक मोठ्या दहा ते बारा या ठिकाणी स्वामी महाराज उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी
तर यावेळी या ठिकाणी गावातील जनमान्य व्यक्ती उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व गावातील व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होते व ग्रामपंचायततर्फे गावातील शेतकऱ्यांना रुमाल टोपी देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले.
यानंतर
हे आपण बघू शकता सरपंच सत्कार करता वेळेस.
यानंतर
तसेच यावेळी उपसरपंच सुद्धा यांनी सुद्धा सत्कार केले.
सुखदेव या शेतकऱ्याचा या ठिकाणी टोपी रुमाल देऊन या ठिकाणी
तर ग्रामपंचायत सदस्य व माजी सरपंच जुबेर पठाण यांनी सुद्धा शेतकऱ्यांचे स्वागत केले.
यानंतर अनिल भाऊ प्रगतशील शेतकरी आणि आदर्श या ठिकाणी स्वीकारत आहे.
हे आपण बघू शकता सगळे सदस्य गावातील शेतकऱ्यांचे
प्रकाश भाऊ बादल यांना विनंती करतोय की त्यांनी पिंटूभाऊ दीपूभाई भाऊ काळे यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी
स्वागत करताना हे आपण बघू शकता.
पिंटूभाऊ पांडव माजी ग्रामपंचायतचे ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी कोणत्याच प्रकारची गडबड रस्ता न करता आपल्याकडे केशवराव पाटील आखाडे पळसकर परिवारातील ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी कोणी आहे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी कृपया या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं देण्यात आलेला आहे, त्यांनी या पूजेसाठी या ठिकाणी हजर राहावं.
हे आपण पाहत जाऊ ग्रामपंचायत सदस्य शेतकऱ्यांना रुमाल व टोपी देता वेळेस हे आपण बघू शकता. सगळ्या समाजातील शेतकऱ्यांना रुमाल व टोपी देऊन स्वागत करण्यात आले. हे आपण बघू शकतो. विशेष म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बैलाची पूजा व आरतीचा मान माजी सरपंच सर संजू पाटील आखाडे यांना देण्यात आला होता.
विष्णुपंत पाटील पळसकर या ठिकाणी हजर असतील, त्यांनी कृपया या ठिकाणी माईकजवळ यायचं आहे.
हे आपण बघू शकता पूजा होता वेळेस. या पूजेला डोणगाव सरपंच शिवचरण आखाडे, उपसरपंच शंभू इंगळे, ग्रामपंचायत सदस्य बाजड, माजी सरपंच रवी पांडव, जुबेर खान, सामाजिक कार्यकर्ते हमीद कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य संजू जमदाडे, हे आपण बघू शकतो या ठिकाणी माजी सरपंच संजूभाऊ आखाडे पूजा करता वेळेस.
उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः,
यावेळेस मंत्रोपचाराने पूजा होत असताना आपण पाहत आहोत. हे आपण बघू शकतो. या ठिकाणी गावातील व्यक्ती सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी संजू पाटील आखाडे यांनी बैलाची पूजा केली हे आपण बघू शकता. तसेच डोणगावचे सरपंच शिवचरण आखाडे यांनी सुद्धा बैलाची पूजा करून त्यांना नैवेद्य भरले. बघू शकता. तर पोळ्यामध्ये मात्र चांगल्या पद्धतीचे बैल सुद्धा इथं दिसले आपण सजवलेले. हे आरतीची घेता वेळेस आपण बघू शकता. तर या ठिकाणी उपसरपंच श्याम इंगळे यांनी बैलांची पूजा केली हे आपण. तसेच सरपंच शिवचरण आखाडे यांनी सुद्धा जी बैला बैलाची पूजा करून त्यांचे दर्शन घेत आहे. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.